या ठिकाणी उपस्थित आपणाला विनंती असेल, कृपया या ठिकाणी आपण दोन शब्दामध्ये शुभेच्छा द्यायच्या आणि त्यानंतर या ठिकाणी अतुल प्रियंकाताई शेळके.
रोशन खरं तर तुम्ही गोची केलेली आहे, कारण उशीर खूप झालेला आहे. त्यांनी सांगितलं दोनच मिनिटात या ठिकाणी बोलायचंय. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी उल्लेख टाळून सर्वांना या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि प्रशांत बाबळे यांनी सगळं सांगितलंय महाराजांच्या बाबतीत, तर हा खऱ्या अर्थानं हिरा आपल्या या शिवजन्मभूमीतला, मीना खोऱ्यातला, या ठिकाणी पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या पातळीवर आपल्या गावचं, आपल्या पंचक्रोशीचं नाव महाराजांनी सर्वदूर पोहोचवलं. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी काम करत असताना कुठंतरी आई वडील आणि त्यांच्या ज्या मातीत आपण घडलो वाढलो, खरं तर महाराज आणि मी आम्ही दोघं वाबळे महाराजांचे शिष्य. अगदी महाराज लहान असल्यापासून वाबळे महाराजांच्या माध्यमातून अध्यात्मामध्ये रुची निर्माण झाली आणि स्वतःचं चिंतन महाराजांचं सुरू झालं. आणि त्या माध्यमातून जे देशभरात होणारं त्यांचं चिंतन आहे ते आपण ऐकत असताना खऱ्या अर्थानं महाराजांचं ज्ञान, त्यांचा आवाका आणि त्यांनी केलेला अभ्यास याची आपला सर्वांना प्रचिती येते. असो या निमित्तानं महाराजांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे त्याला नक्कीच उदंड अशा प्रकारचं यश मिळेल आणि हे यश त्यांना मिळो अशा प्रकारची प्रार्थना करून आमच्या वडगाव सानेच्या समस्त ग्रामस्थांच्या तर्फे, त्याचप्रमाणे विशाल पतसंस्थेचे सन्माननीय चेअरमन अरुणजी पारखे साहेब यांच्या वतीनं महाराजांच्या या कार्यकारास मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.